मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं, आमचं आणि पूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचं डोकंदुखी म्हणजे लव्हाळा तणावर नियंत्रण कसं मिळवावं याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, लव्हाळा नियंत्रणाकरिता तीन जबरदस्त कॉम्बिनेशन मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, ऊस असेल, मका असेल यासारख्या पिकामध्ये लव्हाळा नियंत्रणाकरिता कोणत्या औषधाचा वापर करावा, त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला जर जमीन पडीत ठेवायची असेल, पडीत ठेवून जर तुम्हाला लव्हाळाचं जर नायनाट करायचं असेल तर त्यासाठी स्पेशल दोन कॉम्बिनेशन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर सर्वप्रथम मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही जर लवाळा जास्त प्रमाणात तुमच्या शेतामध्ये झालं असेल, तुम्हाला तेवढा क्षेत्र जर तुम्हाला पडीत ठेवायचं असेल तर त्यामध्ये दोन कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगणार आहे. त्या कॉम्बिनेशनचा तुम्ही वापर करून लवाळा तणापासून संपूर्ण सुटका तुम्ही मिळवू शकतात. त्यामध्ये मित्रांनो, नंबर एकचं जे कॉम्बिनेशन आहे, तुम्हाला जर क्षेत्र जर ते पडीत ठेवायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला मिरा एकाहत्तर या तणनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्याच्यासोबत राऊंडअप आणि प्लस सिक्स बी असं तुम्हाला कॉम्बिनेशन घेऊन त्याचबरोबर मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्हाला स्टिकरचा देखील वापर करायचा आहे. स्टिकरचा वापर करून तुम्ही त्या क्षेत्रामध्ये स्प्रे करणं गरजेचं आहे. मित्रांनो, यामध्ये मिरा एकाहत्तर, राऊंडअप, त्याचबरोबर सिक्स बी याचा वापर केल्यामुळे याचे जे मिरा एकाहत्तर आहे त्याचबरोबर राऊंडअप आहे याचं कार्यक्षमता डबल होणार आहे. त्याचबरोबर लव्हाळा पीक पूर्णपणे वाढल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला याचा स्प्रे घेणं गरजेचं आहे. याचा स्प्रे घेत असताना मित्रांनो, प्रति पंधरा लिटर पाट पंपसाठी तुम्हाला मिरा एकाहत्तर दीड पुडी घ्यायची आहे. त्याचबरोबर राऊंडअपचं प्रमाण दीडशे एम एल प्रति पंधरा लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये तुम्हाला सिक्स बीचा वापर देखील याच्यामध्ये करायचा आहे. मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये जेवढंही लवाळं तण आहे हे पूर्णपणे उगवून जाऊ द्या, पूर्णपणे मोठं होऊ द्या, चांगलं दहा बारा इंचपर्यंत वाढल्यानंतरच तुम्हाला हा स्प्रे घेणं गरजेचं आहे. हा स्प्रे घेत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जमीन पूर्णपणे ओली असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर उपसा कंडिशनवर आल्यावर तुम्हाला या तणनाशकाचा स्प्रे घ्यायचा आहे. मित्रांनो, याचा स्प्रे घेतल्यानंतर पंधरा दिवस ते वीस दिवसापर्यंत तुम्हाला स्टॉप घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा याच्यामध्ये व्यवस्थितपणे पाणी वगैरे द्या. पाणी दिल्यानंतर साधारणतः जे राहिलेलं आहे, राहिलेलं उगवल्यानंतर ते उगवल्यानंतर वाढल्यानंतर त्याच्यामध्ये पुन्हा तुम्हाला या कॉम्बिनेशनचा दुसरा स्प्रे देखील घ्यायचा आहे. दुसरा स्प्रे घेत असताना मित्रांनो याच्यामध्ये प्रमाण वाढवायचं आहे. मिरा एकाहत्तरचं प्रमाण दोन पुडी करा प्रति पंधरा लिटर पंपसाठी. त्याचबरोबर राऊंडअपचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटर पंपसाठी दोनशे ते दोनशे पंचवीस एम एलपर्यंत तुम्ही राऊंडअप वापरा आणि पुन्हा याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सिक्स बी हे कॉम्बिनेशन याच्यामध्ये घ्यायचं आहे. असा स्प्रे तुम्ही या कॉम्बिनेशनचा जर दोन वेळा जर आपल्या शेतामध्ये घेतला तर लवाळा पूर्णपणे नायनाट होण्याचं काम होऊ शकतं. त्याचबरोबर मित्रांनो, हे दोन कॉम्बिनेशन झाल्यानंतर साधारणतः दीड ते दोन महिन्यापर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये त्या क्षेत्रामध्ये किंवा त्या जमिनीमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं पीक घ्यायचं नाही. त्यासोबतच दीड ते दोन महिन्यापर्यंत शेती जमिनीतील कोणतंच काम करायचं नाही. त्यामध्ये मित्रांनो तुम्ही पलटी नांगर देऊ शकत नाही. त्याचबरोबर रोटरचा देखील तुम्हाला वापर दीड ते दोन महिन्यापर्यंत त्या क्षेत्रामध्ये करायचा नाही. त्याचबरोबर मित्रांनो नंबर दोनचं जे कॉम्बिनेशन आहे मित्रांनो ते म्हणजे सुमीनारा आणि सुमी मॅक्स. मित्रांनो सुमीनारा आणि सुमी मॅक्स हे दोन कॉम्बिनेशन एकत्र करून यांचा देखील तुम्ही स्प्रे घेऊ शकतात. मित्रांनो हे नंबर दोनचं कॉम्बिनेशन आहे. त्यामध्ये मित्रांनो सुमीनाराचा जर आपण विचार केला तर या गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये ग्लायफोसेट चौपन्न percent S L non selective systemic तणनाशक हे तुम्हाला सुमीनारा हे बघायला मिळत असतं. त्यामुळे मित्रांनो जे मिरा एकाहत्तर मी सांगितलं आहे त्याच्यामध्ये देखील ग्लायफोसेट आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही एकतर ते कॉम्बिनेशन वापर करा, एकतर हे कॉम्बिनेशन तुम्ही वापर करू शकतात. यामध्ये मित्रांनो सुमीनारा आणि सुमी मॅक्स हे जे दोन कॉम्बिनेशन आहेत, या दोन कॉम्बिनेशनमध्ये सुमी मॅक्सचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटर पाट पंपसाठी मित्रांनो तुम्हाला सुमी मॅक्स या तणनाशकाचा वापर पाच एम एल प्रति पंपसाठी तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो सुमी नाराचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटर पाट पंपसाठी दोनशे एम एल या सुमीनारा या तणनाशकाचा वापर करायचा आहे. याचा देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटणार आहे. याचा देखील पहिला स्प्रे ओली जमीन असताना घ्यायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो पंधरा वीस दिवसपर्यंत थांबून दुसऱ्यांदा ज्यावेळेस उगल राहिलेलं जे उगणार, पाणी भरून राहिलेलं जे उगणार त्यावेळेस तुम्हाला सुमीनारा आणि सुमी मॅक्स या दोन तणनाशकांचा वापर पुन्हा एकदा करायचा आहे. याचे दोन दोन हात काढल्यानंतर चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट हा लव्हाळा पिकामध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो सुमीनारा आणि सुमी मॅक्स या तणनाशकाचा वापर करत असताना तुमची जमीन पूर्णपणे पडीत असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पीक असू नये. त्यामध्ये मित्रांनो शेवटचं जे कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे ऊस आणि मका पिकामध्ये जर तुमचं लव्हाळा या तणाचं प्रमाण जर जास्त झालं असेल तर त्याच्यामध्ये या तणनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. ऊस आणि मका पिकामध्ये कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट तुम्हाला या तणनाशकापासून बघायला मिळणार नाही. ते तणनाशक म्हणजे मित्रांनो शांप्रा. शांप्राचा देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे. शांप्रा या तणनाशकाचा वापर आपल्या ऊस किंवा मका पिकामध्ये करत असताना याच्यामध्ये पी एच बॅलन्सर देखील यायचं आहे तुम्हाला. याचं दोघांचं कॉम्बिनेशन व्यवस्थितपणे करून प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी छत्तीस ग्रॅम शांप्रा या तणनाशकाचं प्रमाण घेऊन तुम्हाला प्रति एकरासाठी ऊस आणि मका पिकामध्ये याचा स्प्रे करणं गरजेचं आहे. मित्रांनो याचा स्प्रे झाल्यानंतर साधारणतः पंधरा ते वीस दिवसानंतर लव्हाळा पीक मरायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे मित्रांनो साधारणतः ऊस आणि मका पिकामध्ये याचा स्प्रे घेतल्यानंतर दीड ते दोन महिन्यापर्यंत कुठल्याही प्रकारची जमीन हालता कामा नये, त्याच्यामध्ये गवत काढायला जाऊ नका. त्याचबरोबर नांगरणी वगैरे मका किंवा ऊस पिकामध्ये करू नका जर तुम्ही शांप्राचा स्प्रे घेतला असेल तर. मित्रांनो एक गोष्ट याच्यामध्ये एक लक्षात ठेवा, शांप्रा या तणनाशकाचा वापर केल्यामुळे संपूर्ण लवाळा जाणार नाही, थोड्याफार प्रमाणामध्ये कुठंतरी राहूनच जाणार आहे. परंतु ज्यावेळेस आपण दुसरं पीक या क्षेत्रामध्ये करू त्यावेळेस दुसऱ्या पिकासाठी चांगल्या प्रकारे कंट्रोल झालेलं लव्हाळा तुम्हाला दिसणार आहे. त्याच्या तुलनेमध्ये ज्यावेळेस तुम्ही दुसरं काही पीक करणार त्याच्यामध्ये लव्हाळा हा कमी प्रमाणामध्ये उगवणार आहे. मित्रांनो, लव्हाळा हे तणनाशक संपूर्णपणे नष्ट करण्याचं असं कुठल्याही प्रकारचं कॉम्बिनेशन आता सध्या बाजारात उपलब्ध नाही. मित्रांनो, या कॉम्बिनेशनचा वापर करून लव्हाळा जवळपास नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के तुम्ही नियंत्रण करू शकतात. त्याबरोबर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.